आता मिळवा वीस लाख एकावन्न हजारमध्ये बहात्तर वाराचा एन ए फायनल प्लॉट, तेही indira nagar सारख्या प्राईम लोकेशनला. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या चॅनलवरती digital property baba. आज आपण घेऊन आलो आहे indira nagar सारख्या प्राईम लोकेशनला, म्हणजेच गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या मागे आणि मेट्रो झोन पासून दोन मिनिटाच्या अंतरावरती एन ए फायनल प्रोजेक्ट. हा प्रोजेक्ट एकोणावीस एकरमध्ये पसरलेला असून या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बारा मीटर आणि नऊ मीटरचे डब्ल्यू बी एम रोड भेटणार आहे. त्याच प्रकारे तुम्ही बघू शकता, स्ट्रीट लाईट, ट्री प्लांटेशन तसेच प्लॉट डिमार्केशन, नंबरिंग झालेलं आहे. हा प्रोजेक्ट फायनल एन ए झालेला असून यामध्ये तुम्हाला त्वरित खरेदी मिळणार आहे. तसेच या प्रोजेक्टमध्ये garden, green gym, playground area, jogging track यासारख्या अधिक अम्युनिटीज यामध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बहात्तर बाराचा प्लॉट फक्त आणि फक्त वीस लाख एकावन्न हजारामध्ये भेटणार आहे. तसेच या प्रोजेक्टला लागूनच फ्लाइंग कलर स्कूल आणि स्ट्रॉबेरी स्कूल सारख्या नामांकित शाळा आलेल्या असून फ्युचरमध्ये इथं खूप डिमांड असणार आहे. या प्रोजेक्टमध्ये लिमिटेडच प्लॉट उपलब्ध आहे, तर वेळ न घालवता लवकरात लवकर आपल्या प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि आपला स्वप्नातला N A final plot book करा. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.